म्हणजे त्याची हुशारी न पाहता त्याची जात पाहिली जाते नोकरीसाठी, शिक्षणासाठी, आणि त्याला बाजूला लोटलं जातं. आता एक लक्षात घ्या की OBCमध्ये मोडणारा समाज वेगळा, SCमध्ये मोडणारा वेगळा, STमध्ये मोडणारा वेगळा, DNT VJमध्ये मोडणारा वेगळा. तुम्ही सगळ्यांची मोड घालून तुम्ही OBCमध्ये, आमच्या OBC संघटनेमध्ये राहा आणि मराठ्यांच्या विरोधात जा, हा जो प्रयत्न आहे म्हणजे मराठ्यांच्या विरोधात सगळा समाज उभा करायचा. न्याय कोर्टाचा अजून न्याय निवाडा व्हायचा आहे. म्हणजे एकाने पक्षबांधणी करायची, पक्ष मोठा करायचा, निवडून यायचा आणि दुसऱ्याने ते पळवून न्यायचं, हे महाराष्ट्रात सध्या सुरू आहे.
एका सभेमध्ये जरांगे पाटील असे म्हणाले की ज्यांची लायकी नाही त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागत आहे, परंतु OBCच्या ज्या महाएल्गार सभेमध्ये याचा एक वेगळा अन्वर्थ काढण्यात आला की मग लायकी कोणाची नाही आहे, मग 12 बलुतेदार या सर्व समाजांचे नावं घेण्यात आले, मग आमची लायकी नाही का, असा एक मॅसेज भुजबळांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. खरंच जरांगे पाटलांना असंच म्हणायचं होतं का?
एक लक्षात घ्या, आरक्षण पद्धतीमुळे 35% किंवा 40% मास असलेला माणूस प्रवेश घेतो आणि 70%, 75%, 80-90%पर्यंत असलेला मराठा त्याला तिथे प्रवेश घेता येत नाही. म्हणजे कमी टक्केवारी घेऊन तो नोकरीला लागतो, तो सत्तेवर राहतो आणि त्याच्याकडे जास्तीची टक्केवारी घेऊन चपराशी म्हणून त्याला काम करावं लागतं. म्हणजे इथे एका जातीच्या हाताखाली दुसऱ्याला काम करावं लागतं असा म्हणायचा जरांगे पाटलांचा मुळीच उद्देश नाही. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही एका बाजूला आरक्षण ठेवल्यामुळे, नोकरीसाठी आरक्षण ठेवल्यामुळे, प्रवेश घेण्यासाठी आरक्षण ठेवल्यामुळे गुणवत्तेला तुम्ही डावलता आहात. मराठ्यांची जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेला तुम्ही शून्य किंमत देत आहेत. म्हणजे त्याची हुशारी न पाहता त्याची जात पाहिली जाते नोकरीसाठी, शिक्षणासाठी, आणि त्याला बाजूला लोटलं जातं. मग अशा याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक कार्यालयात जाऊन पहा, कारखान्यात जाऊन पहा, सहकार क्षेत्रामध्ये पहा, चपराशापासून तर टॉपच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्याच जातीमध्ये सगळ्यांमध्ये मराठे आहेत. म्हणून मराठ्यांच्या हाताखालीच काम करायचं अशातला काही प्रकार नाही. मराठे हे स्वीपरसुद्धा आहेत, झाडूवालेसुद्धा आहेत, चपराशीसुद्धा आहेत. हे भुजबळांनी लक्षात घ्यावं. त्यांचं म्हणणं जे आहे की हां, त्यांचं गुणवत्तेवर आधारितच या नोकऱ्या असाव्यात किंवा शिक्षण असावं, त्यामध्ये जात हा क्रायटेरिया असू नये असं जरांगे पाटलांना म्हणायचं आहे.
गुणवत्तेवर, त्यामध्ये जात टाकून हां हां
परंतु काय झालं आहे की BJPने एक टेंडन्सी स्वीकारली आहे. सध्या भुजबळ जरी BJPत नसले तरी ते BJPच्या सोबत मांडीला मांडी लावून त्या सत्तेमध्ये आहेत.
हे जे संस्कार आहेत ते वरून खाली पाझरत असतात. मध्यंतरी राजीव गांधींनी असं काहीतरी बोलले होते की ते किरकोळ आहेत, हलके आहेत, अशा पद्धतीने हे डोक्यावर काही घेऊ नका, मुझे हलकी जाती का कहा, असं खुद्द मोदींनी अनेक वेळा स्टेटमेंट केलं आहे. हे राजघराण्यातले आहेत, हे राजे आहेत आणि मला हलक्या जातीतलं म्हटलं. तसाच प्रकार आणखी एका नेत्याने म्हटलं आहे की मी हलक्या जातीचे असल्यामुळे मला किंमत देत नाहीत, असं एक झालं आहे, BJPचाच नेता. त्यानंतर आता परवा परवा राजीव गांधींनी मला पनवती म्हटलं, म्हणजे आम्हाला क्षुद्र म्हटलं, आम्हाला हलकं म्हटलं, हे वरून खाली पाझरत येतं आहे. म्हणून भुजबळ जे बोललेत, जरांगे पाटलांनी असं म्हटलं आहे की आम्हाला हे मराठ्यांनी राज्य करायचं आणि त्यांच्या हाताखाली आम्ही काम करायचं, आम्ही हलके आहोत, हा जो आक्रस्ताळेपणा आहे हा वरून खाली पाझरत येतो आहे.
अनर्थ काढायचा शब्दाचा.
हां, अनर्थ करायचा, शब्दाचा अर्थाचा अनर्थ करायचा आणि ते पुढे रोटायचं आणि ते मीडियाने उचलायचं. हल्ली मीडिया जे उचलतोय, राजकर्ते त्यांना जे सत्तेत आहे ते त्यांना सगळं फिडिंग देत आहेत आणि त्याचा अपप्रचार सगळीकडे होतो आहे. म्हणजे याच्यातून सामाजिक अस्वस्थता कशी होईल, समाज कसा विभागला जाईल, समाजामध्ये भांडणं कशी लागतील, समाज अशांत कसा होईल, याकडे लक्ष जास्तीत जास्त सत्ताधारी देत आहेत. त्याच्यातून आपल्याला कसंही साधता येईल सत्तेत राहण्याचं किंवा हे राज्य पुढे जसंच्या तसं लोटत राहण्याचं, हे ते पाहत आहेत.
अच्छा, भुजबळ साहेबांनी जे अनेक समाजाचे नावं घेतले म्हणजे त्यांची सहानुभूती घेण्याचाच प्रयत्न केलेला आहे का?
आता एक लक्षात घ्या की OBCमध्ये मोडणारा समाज वेगळा, SCमध्ये मोडणारा वेगळा, STमध्ये मोडणारा वेगळा, DNT VJमध्ये मोडणारा वेगळा. तुम्ही सगळ्यांची मोड घालून तुम्ही OBCमध्ये आमच्या OBC संघटनेमध्ये राहा आणि मराठ्यांच्या विरोधात जा, हा जो प्रयत्न आहे म्हणजे मराठ्यांच्या विरोधात सगळा समाज उभा करायचा आणि मराठ्यांना टार्गेट करायचं, हा महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एक भाग झाला आहे. आता पुढे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल का, OBCमध्ये घेतील का, या संबंधात जे होरे बांधले जात आहेत त्यामध्ये आजपर्यंत मराठा सत्ताधाऱ्यांनी मराठ्यांचं काय केलं असं म्हणून सगळ्या मराठा सत्ताधाऱ्यांना विरोध मराठ्यांकडून करून घेणं ही एक बाब. दुसऱ्या बाजूला सगळ्या OBC संघटनांना चिथावणी देऊन मराठ्यांच्या विरोधात उभं करणं हे दुसरी बाब. आणि तिसरी बाब, आता आपण राजकारण पाहतो आहोत, सत्तेमध्ये जे आहे सध्या महाराष्ट्राचं सत्ता जी आहे ती सगळी डँगलिंग आहे, तरंगणारी आहे, अजून ती स्थिर नाही. न्याय कोर्टाचा अजून न्याय निवाडा व्हायचा आहे. म्हणजे एकाने पक्षबांधणी करायची, पक्ष मोठा करायचा, निवडून यायचा आणि दुसऱ्याने ते पळवून न्यायचं, हे महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या मराठ्यांचं वर्चस्व कमी करून ही व्होट बँक, साखर सम्राटांची, शिक्षण सम्राटांची, शिक्षण सम्राटांची ही व्होट बँक जी होती आत्तापर्यंत ती काढून तर घेतलीच, आता यामध्ये जाती जातीतली तेढ निर्माण करून ही व्होट बँक काढून घ्यायची आणि शेवटच्या क्षणाला 24च्या निवडणुकीपूर्वी केव्हा तरी घोषणा करायची की मराठ्यांनी केलं नाही, बाकीच्या सत्ताधाऱ्यांनी केलं नाही, ते आम्ही केलं, असं म्हणून पुन्हा ती मतं पळवायची महाराष्ट्राची. हा एक मला कट दिसतो, दुसरं काही नाही.
अच्छा, दुसरं असं की इतर जे समाज आहे या समाजाची सहानुभूती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु इतर समाजातील जे ग्रामीण भागातील जो समाज आहे तो सर्व गुण्यागोविंदाने मराठा समाजाने तो समाज एकत्र नांदतोय, परंतु नेते लोकच आपल्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत, हे कितपत खरं वाटतं?
ही गोष्ट तितकीच खरी आहे की शहरामधलं तुमचं वातावरण काही बिघडवू शकतात, हे नेते मंडळी बिघडवत असतील, परंतु ग्रामीण भागामध्ये खोलात जाऊन जर तुम्ही पाहिलं तर सर्व जाती जमाती गुन्ह्यागोविंदाने राहतात. त्यांना या वरच्या या लढ्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. हिंदू मुस्लिम एकत्र आजही राहतात, पण केंद्राचा जर विचार केला तर वरपासून मुस्लिम द्वेष जसा पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न सुरू केला तरीसुद्धा हिंदू मुस्लिम एकत्र आहेत, गुन्हेगोविंदाने राहतात. एका गल्लीमध्येच मुस्लिमांची हिंदूंची घरं आहेत. एकमेकाचे सणवार वगैरे उत्सव ते साजरे करतात. एकमेकाच्या घरी जाणं येणं, एकमेकाचे पाहुणे चहा पाण्याला बोलवणं हे त्यांच्याकडे होत असतं. तसंच इतर जाती जमातींच्या बाबतीतसुद्धा होतं. जे शेती करतायत त्यांच्याकडे सर्वच जमातीचे लोक, जाती जमातीचे लोक कामाला येतात. 12 बलुतेदारांशी शेतकऱ्याचं या मराठा समाजाचं सगळ्यांचीच कामं असतात. चांभाराकडे तो चप्पल घेणारच, त्याची तर न्हाव्याकडे जाऊन कटिंग करणारच आहे, सुताराकडे जाऊन त्याच्या शेती अवजार तो करणारच आहे. आणि हे सगळे लोक एकमेकाशी बांधले गेलेले आहेत. 12 बलुतेदार हे एक शेतकऱ्यांच्या भोवती असणारं हे चक्र आहे. म्हणून 12 बलुतेदारांना तुम्ही तोडून बाजूला करू शकत नाहीत. म्हणून तुम्ही कितीही एल्गार केला तरी मराठ्यांच्या
विष पेरण्याचं काम.
विरोधात ग्रामीण भागातले इतर जाती जमातीचे लोक जाणार नाहीत. प्रकार हा आहे की इतर जाती जमाती ज्या आहेत त्या मराठ्यांवर किंवा शेती वलयांवर अवलंबून राहतात, म्हणून त्यांना बाजूला करणं, सुताराने आपली सुतारकी बंद करावी, त्याला बाजूला करा.
लोहाराने आपली लोहारकी बंद करावी, शेतकऱ्याला काही देऊ नये, त्याने बाजूला करा. असं करण्यासाठी म्हणजे ही सगळे उद्योगधंदे जर बंद करायचं ठरवलं आणि त्यांना जर मोफत सगळं द्यायचं ठरवलं, चांभाराने चपराशी बंद करायचं, मोफत रॅशनवर जगायचं, सुताराने सुतारकी काम बंद करायचं, मोफत रॅशनवर जगणं सुरू करायचं, लोहाराने लोहारकी बंद करायची, असं जर सुरू केलं तरच ते तुम्हाला शक्य होईल आणि ते सरकार करू शकत नाही. ग्रामीण भागामध्ये हे सगळे 12 बलुतेदार आणि शेतीशी संबंधित, शेती कृषी जीवनाशी संबंधित जे सगळे आहेत ते सगळे एकच आहेत. त्यांची घट्ट अशी वीण तयार झालेली आहे, ती वीण कोणालाही तोडणं शक्य होणार नाही. अर्थात जातीभेद वाढवणं, हिंदू मुस्लिम किंवा दलित दलितेतर किंवा ओबीसी मराठा हे कलह वरवर पातळीवर जरी दिसत असले तरी ते खोलवर जाऊ शकणार नाहीत, ग्रामीण भागामध्ये ते पसरू शकणार नाही. हे तितकं.